नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं तुमच्या आवडत्या महाधन प्रश्न शृंखलेमध्ये जोरदार स्वागत. संपूर्ण मानवजातीचा पोशिंदा असणारा आमचा शेतकरी राजा कायम उत्साहात आनंदात राहावा, त्याच्या प्रामाणिक कष्टामध्ये कोणत्याच समस्येचा अडसर नसावा, या हेतूने आम्ही ही प्रश्न शृंखला सादर करत असतो. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आम्ही या सदरातून आपल्याला एका नव्या फळबाग व्यवस्थापनाचा मंत्र देणार आहोत. ते फळ म्हणजे द्राक्ष. द्राक्ष हे फळ म्हणजे निसर्ग देवतेचा अनमोल मेवाचे. द्राक्षाचा घड पाहिला की तोंडाला पाणी सुटतं. त्याच्या सेवनाने शरीरामध्ये नवचैतन्य निर्माण होतं. ही द्राक्ष खायला जेवढी चांगली आणि गोड असतात तितकीच ती पिकवताना सांभाळणं जोखमीचं असतं. शेतकरी बांधवांची ही जोखीम महाधन सॉलिटेक आपल्या खांद्यावर घेत आहे. महाधन प्रश्न शृंखलेच्या माध्यमातून तुम्हा शेतकरी मित्रांना साथ देत आहे. चला जाणून घेऊयात महाधन प्रश्न शृंखलेतला पहिला प्रश्न. खरड छाटणीमध्ये शेंड्याची किंवा काडीची जोमाने वाढीची कारणे आणि उपाय काय आहेत?
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, खरड छाटणीमध्ये शेंड्याची किंवा काडीची जोमाने वाढ याची कारणे आणि उपाय पाहूया. काडीची वाढ हा घड निर्मितीतील पहिला महत्त्वाचा टप्पा आहे. द्राक्ष वेलीमध्ये नत्राचे प्रमाण अतिरिक्त झाल्यास किंवा पाण्यात पाणी दिल्यास शेंडा जोमात चालतो आणि परिणामी त्याचा घड निर्मितीवर विपरीत परिणाम होतो. त्यावर उपाय म्हणून पाणी देतेवेळी वापसा पद्धतीनेच दिले पाहिजे. तसेच प्रत्येक वेलीवरील काडीची संख्येची समतोल ठेवली पाहिजे. नत्र मापात ठेवून इतर अन्नद्रव्य समतोल प्रमाणात देण्यासाठी महाधन सोल्युटेक दोनचा वापर करा. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा महाधन प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.